कान नसतेत. कसला आहे, मोठा आहे का लहान आहे? हाड की. बरं लागलंय दामोल
भैया, व्हिडिओ करायचा आहे काय?
धामीन आहे काका, धामीन.
चालू आहे. थांबे नाही, मग राहून देते दीदी.
पिवळा आहे बघा त्याच्या अंगावर. हे बघा, ह्याच्या खाली आहे. बघा तर काय आहे आधी.
अहो, असू दे तरी पोरबाळ आमची इथं तो पकडून हे आहे की.
त्याच्या खाली आहे. त्याच बाजूला आहे, तिकडं नाही, तिकडच्या बाजूला आहे.
कुठं आहे दीदी?
इथं आत आहे, आत ह्याच्या आत आहे, ह्याच्या आत आहे.
हं? निघेल.
त्याच्या मागं सगळे.
ठीक आहे, आहे का तर बघा. साप आहे. दहावी नाही, दहावी.
हाय ह्याच्यातच, हाय ह्याच्यातच.
हा.
मी इथंच होतो, आलतं तेव्हा बाहेर आणि आत गेलं.
ते काड्या का सामान भैया?
मी आलो इकडं.
ही आलती बाथरूमला सर हो परिणिती, आणि तिथं तिच्या वाटतच पायात तिथं आला आणि वरडत आली, म्हणजे बॅरलमध्ये शिरलाय.
पाटील साहेब म्हटलं धरते इथं. पलीकडे पलीकडे पलीकडे.
गेलं. हो सर, इकडे या. गेलं तिकडे. मग तिला महापासून गेलं असेल, गेलं.
तुम्ही इथं थांबा.
तर जळणातच असेल भैया आता. तिकडं आहे कुठं?
सर, तुम्ही इथं थांबा.
इथं होल आहे.
कुठं आहे?
तिथं बोलाय बोलतोय दिव्या.
आता काय मला
बाहेर गेलं.
नाही, बाहेर नाही गेला अजून.
बाहेर नाही गेलं.
हो सर, तिथं थांबा. तुम्ही का आत गेलो?
दुसरी गाडी दुसरी.
नाही, तिथं पुढे गेले.
त्या जळणात गेलं ना.
हा.
हळूच ड्रम पाडाय पाहिजे होता. ती एकदम ड्रम पाडल्या पाडल्या ती पळलं.
मी आता जळण रस्ता चांगलं ठेवलंय.
ए
जळणाखाली ते बॅरलमध्येच असणार आहे बघा आता.
मॅडम, काही करून हे जळण आणि काढायला लागतं याच्यात.
हो. काढायला लागते काय?
हा.
काढून फेका इकडं.
कोणीकडे फेकू? जरा इकडे एक मिनिट.
आहे का आता ते
हाय, तिकडेच गेले हो.
तिकडे त्या जळणाच्या खाली आहे का
तिथंच आलोय हो.
इकडं या संडासच्या टाकीकडे गेलं असतं ना, मग बाहेर पडलं असतं.
बघा. तिकडे कुठं होल नाही. कुठं?
इयरफोन ठेव बघा पहिला.
ते बॅरल पाडल्यावर.
पाडल्यावर इकडं आलं.
पण चप्पल दे मला हे जरा.
ते आडवं होतं ना, मला इकडं पडला बॅरेल, पलीकडं आलं.
अगं मी व्हिडिओ बनवायला.
तुमच्या आडवं झालं बॅरल.
हा, माझ्या आडवं बॅरेल झाला, हात पोचला नाही ना.
हा, जळण काढून कुठं फेकावं आता इथं?
हाय लांबड.
दामन आहे साप बिन विषारे.
साप आहे काय?
काढायला लागते.
साप आहे.
दामन आहे, बिन विषारी सर्प आहे तो.
मी आता लय भित्री आहे. माझ्या कुठं पायात शिरू दे.
अहो, धोका असायचं काय नाही, पोरं घाबरत्यात हो.
एवढाच आहे ना?
धरून त्याला कुठे लांब सोडलं पाहिजे.
सोडलं पाहिजे, सोडता येईल गावलं तर पहिल्यांदा दिदी लाकूड काढायला लागतंय हे. तुम्ही
हे बॅरल कुठे जागा घेऊन बसत होतं ना.
माझ्या बी बर्थडे रंगपंचमी ना, त्या माझ्या बी बर्थडेला रंगपंचमी आहे ना.
तिथं इथंच गुटरात असणार आहे ना. ते तिकडे इकडं आलं बॅरेल.
हा, ते तुम्ही जोरात ढकलला ना.
बॅरेल माझ्या नाही, त्याच्यात बोजात होता ना तिथे.
हा.
मला टाकून तो कुणीकडे निघतो इकडे लक्ष ठेवत तर इकडे घुसला.
इथं माझा बर्थडे रंगपंचमीला आहे
बॅरल तुमच्या आडवा आला.
हा, बॅरेल आडवा आला.
ना.
मला पहिलं
बर्थडे.
आणि प्रॉब्लेम नाही, मी आलोय म्हणून तो धरायचा आहे. तो साप जोपर्यंत तुमच्या जवळ आहे तोपर्यंत तुम्ही सुरक्षित आहे मॅडम. कुठाय सोन्यासारखं रचलंय गार आणि ही उद्योग झाला.
सोन्यासारखं रचून ठेवलंय, वाट जास्त होते म्हणून. आता काय करायचं, इथं सगळं काढा पाहिजे.
पहिला मुळात मॅडम तो साप बाहेर निघत नाही या थंडीत.
नाही काय तर मग वरच करा.
चुकून उजेड अडकला.
जळण पण अंतराळीच आहे, ते बॅरलवरती जळण आहे, त्यामुळे ते जळात अडकून बसत नाही, साप नाही.
ठीक आहे. तुम्हाला वाहन वाहन काढा.
काढू काय? हे काढूया काय? हेच काढू का वरचं?
हा, काढा.
आहे म्हणा बाई, थांबा.
कॅमेरामॅन पुढे या, मी पण येऊ द्या क्लोज.
तुम्ही चिमट्यानं पुढं जा की परी पुढं.
अरे मला आणि क्लोज.
हा.
त्या बॅरलमध्ये जर असं तर गावतोय बघा.
देवांश इकडे.
बॅरलमध्ये पाठीशी बाहेर येणारच नाही भैया.
एक मिनिट
दीदी उड्या मारायच कळणार नाही दीदीला.
उड्याच मारा.
सर आले की.
जवळ थांबा. त्यांच्या भीतीपोटी धरायचा आहे तो. आपण धोतर असू दे
अहो, त्या आपल्याला भेटतोय ना, आपण त्याला भेटतोय, दुसरं काय आहे?
चालेल.
किती बापाचं काढतोय पाय.
पळायला दीदी, तू लक्ष ठेव तिथे इकडे बघून.
होय होय.
मला खाली बघून तुम्ही वाटते.
नाही हो दीदी, एवढा नाही मोठा तो साप. साप दिसायला बी मोठा
हा, हे एवढंच आहे आणि इथं आहे बघा, हे खाल्लं ओपनच आहे.
आता तिकडनं तर इकडं आलं तर तिकडं शिरणार आहे, तिकडं जाणार.
काय तर लाव की काकी तिथं मग.
काय तर लाव भैया.
दिसलाय. हाय दीदी, इथं साप आहे, मला माहिती आहे.
पण मी धरतो तिला.
आता तिकडं आला ना दीदी, तू लक्ष ठेव.
बरं
सर आला म्हणून मी धरतो येऊन.
आणि
तो तिकडे गेला तर ते चालू आहे.
हा, इकडे फेका, इकडे फेका हे.
काके.
तुम्हाला पळत यायला येईल का?
येणार आता काय पर्याय नाही.
काके, तिथं काय तर लाव की तिथं.
ठीक आहे, एक काम करतेस, तिथलं.
देवांश, इकडं आण.
तुझं जळण काढ, ती नव्ह, ती काढ ग तिकडलं.
इकडे मी बोल. हॅलो.
हे होई खंड.
हा, काढ ते.
हा हा, आलेत, पकडायला लागल्यात.
हा, बाबाला म्हणावं.
जळणात गेलाय.
बाबाला.
काढ तिथं.
हा, जळणात गेलाय, काढायला लागलेत. हा, जळण काढायला तिथून.
अरे ते बिचारी डबल ताप
जळणात पूर्ण आत ह्याला येडा घालून बसलाय.
त्याला काय नाही.
बाहेर नव्हतं, त्या टाकीच्या आत होता, टाकीतनं तिकडे गेलाय.
बाबू आहे तिथं, बाबू.
लय मोठा आहे.
तिकडे मागे टाका ते.
धर देवांश, इकडे.
गावला पाहिजे.
गावला पाहिजे ना.
सांगू सर तुम्हाला. ओय ओय, इकडे बघा की, तुम्हाला सर म्हणाले मी, इथे खाली साप नाही, ते बॅरल पण नाही बघा.
हा. त्या
हा, कारण इथं सापच नाही, दिसतच नाही खाली तर नाही आता भुईला.
हा, तेवढंच काढा बरं.
तेच काढालोय दीदी.
ते आता घेऊन बसला असणार आहे.
ओ सर, तुम्हाला सांगू, त्या बॅरेल मध्ये गेला, बॅरेल मध्ये आहे.
हा हा.
आहे का?
हा.
हाय, दिसतंय इथं बाहेर पडा, मार्ग बाहेर पडायला लागलाय. अ इकडे सर, सर, बाहेर आला निम्मा त्यो.
पलीकडे टाकला बघ.
अहो इकडे दिसते सर, इकडे बघा, बघा दिसते काय?
कुणीकडे आलाय? कुणीकडे आलाय? तिकडे
अगं यो
हो, तिकडे तोंड तिकडे आहे बघा, शिपट वर आहे.
उचा की इकडं सर.
तोंड तिकडे आहे, शिपूट वर आहे, तोंड इकडे आहे, खाली तुमच्या साईडला तिकडे.
हा,
हा, लक्ष ठेवा, लक्ष ठेवा. तिथं ठेवा.
हा हा, तिकडे तोंड आहे, त्या कोपऱ्यात तोंड आहे बघ, त्या
बॅरलमध्ये निमाड, बॅरलच्या बाहेर.
त्या कोपऱ्यात बाहेर जायला बघत असेल.
अँगलकडे. हो, बाहेर चाल, तिकडे तर आले बघ बाहेर.
आला काय?
आलाय बघा, त्या कोपऱ्यात तोंड आले बाहेर.
कॅमेरामॅन फोकस.
धरला की. हो, धरला की.
हो मॅडम,
कुठे चाललाय?
हे काय?
मी खाल्लं बघायला लागल्या धरला की एवढं जाऊ तेवढं आहे.
रोज मॅडम 7-8-10 साप धरायचे,
मला संकट
हा?
रोज 8-10 साप धरायला लागते.
इकडे हो, मागल्या वेळी इथं आहे ना तुमच्या कन्येनं धरला.
बाबाला व्हिडिओ कॉल कर. बाबाला, बाबा माझा फोन कुठे आहे? बाबाला फोन कर बाबाला. ए बाबाला फोन कर की.
हो, ह्यांच्याकडे त्या 800 माणसं.
ओ नाही नाही.
कोण यातला धरणार नाही असं नाही दीदी, हा धामण साप आहे, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा मित्र आहे.
हा. माझा फोन कुठे आहे? देवी ना, ए देव्या बाबा.
बघू काय बाबा, बाहेर या, बाहेर बाहेर या की
नको बघा, नाही तुम्हाला भीती वाटते, धाम नाही.
उडी मारली.
बघतो.
तुम्हाला हात लावू नका.
काय नाही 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 हो.
आमची मुलगी रोज 10-10 धरते,
पोरं भारी रडा लागली ती.
10-10 धरते.
मी आजीकडे जा.
बघा हात लावून
तोंड काय घेऊ नका आमचं.
बरे व्हिडिओ कर.
बघा ना, काही नाही, हा सॉफ्ट आणि शेतकऱ्यांचा मित्र आहे.
अहो, भारी होय की हो.
त्याचं तोंड जरी धरलं लहान बाळासारखं तर तो तुम्हाला धोका नाही करणार दीदी.
हो, गळ्यात घाला गळ्यात.
या बाहेर
हो, गळ्यात घालून फोटो काढाय.
नाही, गळ्यात घालायची काही गरज नाही, पण यांना काय होतंय, हा साप वाचला सर तर इथली उंदरं ते नष्ट होतील.
वा, पण उचलं ना.
आलं लक्षात? आणि धोका नाही, लेडीजने भ्यायची काही याला गरज नाही.
हॅलो, हा जरा व्हिडिओ कॉल करा की, Video call.
तुला वाटलं तिथे एवढं तुझ्या पहिल्यांदा मला भीती वाटली ज्यावेळी
काय धावला की
आम्हाला
धामण साप आहे तू घेऊ नको, भेलीस ना काय नाही.
साप आहे, बिनविषारी साप आहे.
तिथं धर, सांगतो तुला, इथं धर की. हा, काय नाही, दाबायचं नाही, जवळ घे, जवळ घे, तुझ्या पायात चावत नाही तो दाबाय.
होय, दाखवते, व्हिडिओ कॉल करतो, थांबा. नेट चालू करा. हा, व्हिडिओ कॉल नेट चालू करा.
अगं भिन्न नाही बरोबर, नाही सोडणार नाही.
हो, ती सोडून देते.
आणि जरी सोडले हातावर नाही ग येत ते वाटत. मित्रांनो, दळवी वस्ती येते ना दीदी? कुठली वस्ती येते भैया?
कुची रोड आहे, काळे प्लॉट आहे.
काळे प्लॉट. तुमचं आडनाव?
माळी.
माळी.
माळी म्हणून आहेत, प्रदीप
प्रदीप माळी.
प्रदीप माळी.
माळी म्हणून आहेत.
त्यांच्या चालला आहे एवढा मोठा साप.
त्यांचं जळण पूर्ण दीदीचं गाडी.
अहो, बॅरल मधनं जळणाकडे गेला तो बॅरल.
हां, पण तेवढा वाईट साप आहे का मला सांगा ना. ह्या दीदीनं करत नाही साप. चाव म्हटलं तर चावत नाही. वाटतोय हो तुला लाख रुपये देतो म्हटलं तर चावत नाही. तो जेवढा तू जवळ धरशील क्लोजअप तेवढा साप भीत नाही. हा सेल्फी कुणाला दाखवाल्या.
हो, इकडं मी काढतो.
आणि मित्रांनो, हा खरंच साप बिनविषा
नाही, दाखवा लागली तेच ते.
नाही, तुला वाटतोय तो नाही आहे तसा. आणि भीतीपोटी हा साप रेस्क्यू केलेला आहे मित्रांनो. जळण अशा अडखळ असेल तर कोणीही सापांना भिवू नका.
विजय पाटील.
आणि त्या दिदीचं अभिनंदन.
हे धराव. जयदीप माळी.
नमस्कार नमस्कार.
हो, यांनी पकडलाय.
बिनकामाचं धामण धरायला लावलंय बिनविषारी बोलवून कुचीतून. मला काहीही फायदा नाही. हा साप तुमच्या जवळ राहिला तर उंदरं खाऊन मदत करेल, विषारी साप येणार नाहीत. हा तेच बिनविषारी धामण होता आणि सुंदर साप आहे. आणि मित्रांनो, हा धामण साप ओळख याची अशा आहे की सुंदर नको बाळ नाही ते भेणार.
लाव की. हात लावलाय मी, हातात धरलंय.
आणि सुंदर असा साप आहे. आणि तिला वायरची पिशवी एक आणता.
वायरीची
हा वायरचा.
व्हिडिओ नाही केला.
बरी वायरीची पिशवी आहे का बघ.
बरं वाटलं ना दीदी साप वाचवला?
परी, व्हिडिओ कर.
मग काय तर.
आता भीती तर वाटणार नाही. साप ओळखून कमीत कमी तुम्ही फोटो तर मला टाकचला.
होय होय.
आणि भिवू नका सापाला. कमीत कमी साप मारायची तर लोक कमी आली ना.
ते मरी सूप फुगले ते काय खाल्लं
काय सुद्धा नाही. तो तसा वाटतोय आणि तो जाणीवपूर्वक कधीही कोणताही साप कधीही चावत नाही. दीदी तुला काय वाटलं सांग बघ.
काय नाही.
आता भीती कमी आली ना, म्हणजे धामणा नक्की बिनविषारी साप आहे म्हणून प्रोफेशनल.
होय होय. काय खाल्लंय काय त्यानं?
हा नाही नाही, उंदरं पिंदरं खाल्ले असतील ना.
खाल्ल्यागत वाटतंय हो.
हो.
वायरची पिशवी आणा एक तिथं.
होय, पिशवी दे की.
केलास का परी?
नाही, वायरची पिशवी,
मी नाही करत.
ए, केलास का?
पिशवी पाहिजे ना.
चांगला तर केलास का?
वायरचे थैली आणा आणि द्या त्याला.
चालू का?
सरकलाय.
होय, कुठे सोडताय ना?
हा जंगलातच की यांनी इथं ठेवला नाही ना, याला बाहेर काढला मला बोलवून. ह्यांची चूक आहे.
सुमाई सुमाई किती घाबरायला लागली.
वाढतोय का नाही तेवढा आहे का? काय नाही दीदी, पायात तो शांत राहतोय, तुम्ही हलायचं नाही. तुमच्या पायात घेतला ना सुंदर असा तो साप आहे आणि जाणीवपूर्वक तुम्हाला अजिबात चावणार नाही. तर साप भेटतोय हलणाऱ्या गोष्टीला, अन्यथा नाही. हलायचं नाही, तुम्ही स्तब्ध राहायचं. पुढं मुलं हल्ली आणि तो कितीतरी दिवस राहून तुम्हाला इथं मदतच केलता ना. आता उंदरं कोण खाणार दीदी? काय विचारतोय तुला, उंदरं कोण खाणार इथले आता?
आम्हाला खायला लागणार.
हा तुम्हालाच उंदरं खायला लागणार. हा असा सोन्याच्या किमतीचा हा साप जरी
त्याच्यामुळे आहे ना, मी परवा दिवशी पडलोय.
भिवून गाडीवरनं हा
हा, रात्री 12 वाजता मी गावाकडे आलो आणि तिथं उडी मारायला गेलो.
हा हा
एक बाटली होती, बाटलीत नाही कसं पडलो.
पडला असा.
नाही, आमच्या
पण एक तुम्हाला पटलं का की बिनविषारी हा सर्प आहे?
भागात होय, आठवड्यात ना एक दोन तर निघत्यातच.
हा हा, मग तुम्ही धामण ओळखायचा, धामण ठेवायचा. विषारी नाग असेल तर सर्पमित्राला बोलवून तो साप वाचवायचा.
ते आमच्या धरले ते अतुल पाटील नाही का इथलं?
हा, माझा स्टुडंटच आहे अतुल ना, माझ्यापाशीच होता ट्रेनिंगला अतुल. हां, आणि भ्यायचं नाही तुम्ही धामण सापाला. पण तुम्ही ओळखला तर ना, यांनी साहेब तो ओळखला होता साप धामण आहे, तरीही मला फोन केला कुचीला.
बांधा लागत नाही काय?
हे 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 हे
धर की.
मित्रांनो, हा जो रॅट स्नेक नावाने ओळखणारा धामण साप आहे, माळी कुटुंबियांच्या घरात धरला. त्यांना सुरुवातीला भीती वाटली, त्यांनी मला फोन करून बोलवलं या दीदीने, पण त्यांनी ओळखलं तर हा धामण साप आहे. याच्याविषयी सगळ्यात मोठा गैरसमज, हा शेपूट मारतोय. अजिबात तसलं काय मारत नाही. हा उंदरं 300 ते 350 उंदरं खाऊन हा समतोल राखतोय पर्यावरणाचा. आणि हा साप जरी कुणाला चावला तर याच्यापासून धोका नाही. सर्पमित्र या नात्याने येऊन या दिदीची भीती दूर करून सर्वांची या सापाला सुरक्षित पकडलेलं आहे. मानवी वस्ती असल्यामुळं लहान मुलं आहेत तिथं, भीती पोटी सोडायला लागलाय. असा साप जरी दिसला तर कोणीही मित्रांनो मारा. धर येतोच थोडे
ए म्हणता इथे कुठे गेला?
धर की. राजनंदिनी. हा, हे धरा दीदी, धरा तुम्ही जातोय तो. काहीही नाही. असा साप जरी दिसला तर गोन साप वाढणार आहेत. भारतातले सर्वाधिक विषारी साप. आज कर दीदी, गोळा कर सगळं आणि घाल त्याच्यात टूच आणि बांध. आणि मित्रांनो, या सर्वांचं माझ्याकडून शतश अभिनंदन. त्यांनी मानवी वस्तीत आलेला अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक जो की धामण साप आहे, हा साप अंडी घालतोय. याच्यापासून मानवी व्यवस्थित कोणाला धोका नाही, सगळ्यांच्या फायद्याचा आहे. आणि शतशः यांचं अभिनंदन करतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हात लाव की काय करत नाही हात.